यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. पार्थ पवार शरद पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी, बारामतीमधील गोविंदबाग निवासस्थानी भेटीसाठी ते पोहोचलेले आहेत. पार्थ पवार आता शरद पवार यांना भेटण्यासाठी बारामतीमधल्या गोविंदबाग निवासस्थानी पोहोचलेले आहेत. अतिशय महत्त्वाची अशी बातमी. गोविंदबागेत शरद पवार यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि त्याचवेळी पार्थ पवार तिथे पोहोचले. अधिक अपडेट घेऊया आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून. संदीप,
काही वेळापूर्वीच आता पार्थ पवार हे गोविंदबागमध्ये शरद पवार यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आपल्याला माहित आहे 2 वाजता बैठक होते मुंबईमध्ये आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता शपथविधी पार पडतोय. आणि दुसरीकडे हे सगळं ज्या या घडामोडी होत्या ह्या शरद पवार, रोहित पवार, त्याचबरोबर सुप्रिया सुळे यातल्या कुणालाही त्यातल्या गोष्टी माहीत नव्हत्या. हे क्लिअर झालेलं होतं. सकाळी पत्रकार परिषदेमधून देखील शरद पवार यांनी ते स्पष्ट केलेलं होतं. मात्र आता शपथविधीला काही तास उरलेले असतानाच पार्थ पवार हे शरद पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. आत्ता ऑलरेडी शरद पवार यांच्या निवासस्थानी कुटुंबियांची एक बैठक चालू आहे, ज्या बैठकीमध्ये सुप्रिया सुळे आहेत, रोहित पवार आहेत, त्याचबरोबर शरद पवार स्वतः आहेत आणि इतर त्यांच्या कुटुंबातले जे सदस्य आहेत ते सगळेजण आहेत. आणि ती बैठक सुरू असतानाच पार्थ पवार हे आता गोविंदबागमध्ये दाखल झाले. त्यामुळे नेमका ते काही निरोप घेऊन आलेत का?
आपण पाहतोय बारामतीमधली ही दृश्य, ही महत्त्वाची अपडेट. पार्थ पवार आता शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. काही तांत्रिक अडचणीमुळे संदीप यांचा आपल्याशी संपर्क होत नाहीये, पण त्यांनी जी अपडेट दिली आहे त्यानुसार एकीकडे सुनेत्रा पवार आणि जय पवार मुंबईमध्ये आहेत, तर दुसरीकडे पार्थ पवार आता शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. शरद पवार यांना सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीची काहीच कल्पना नव्हती, अशी उघड भूमिका शरद पवार यांनी आज सकाळीच बोलून दाखवली आहे. अजित पवार यांची इच्छा होती की ही राष्ट्रवादी एकत्र यावी, त्यांचं एकत्रीकरण व्हावं. 12 तारखेला तसा निर्णयही जाहीर होणार होता. जयंत पाटील, अजित पवार यांच्यामध्ये सातत्यानं खलबत होत होती, पण विलिनीकरणाची चर्चा झाली, पण आता त्यात खंड पडलाय अशी भूमिका शरद पवार यांनी मांडली आहे. मात्र या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती बारामतीमध्ये गोविंद बागेत सध्या शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, संदीप क्षीरसागर, युगेंद्र पवार या सगळ्यांची बैठक सुरू असतानाच एकीकडे मुंबईमध्ये असलेल्या सुनेत्रा पवार यांचा दुसरीकडे मुलगा पार्थ पवार आता शरद पवार यांना भेटायला गेलेला आहे. त्यामुळे पार्थ पवार शरद पवार यांना याच संदर्भात काही सांगतो का किंवा पुढे ज्या घडामोडी घडणार आहेत त्याची कल्पना देण्यासाठी पार्थ पवार सध्या शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचलेत का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण या घडामोडी संदर्भात सातत्याने अपडेट घेणार आहोत. पार्थ पवार शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.